स्नेही ज्येष्ठ गुरुबंधू ॲडव्होकेट हेमंत महाराज बोधले हे बोधले परंपरेचे एक मानाचं रत्न आहे.
जावट ना काका.
मी आपणास वेळ न घेता एवढं सांगू इच्छितो, त्यांचे वडील दादा हे 90 वर्षाचे आहेत आणि आजही ते उभं राहून कीर्तन करतात. मला वाटतं एवढ्या मोठ्या फड परंपरेपुढे 90 वर्षाचा महात्मा उभा राहून जर कीर्तन करत असेल, या कार्यक्रमाचे आयोजक गुरुवर्य बालयोगी व्यंकटस्वामी महाराज इथं आल्यानंतर खाली बसत असतील, तर मला विनंती करायची आहे समोरच्या माणसांना, राग न येता आपण खुर्चीवर बसणं म्हणजे आपल्या शालीनतेचं प्रदर्शन आहे, आपल्या भागाचं प्रदर्शन आहे. आणि म्हणून आपणास विनम्र भावाने महाराजांची क्षमा मागून विनंती करतो, कृपया आपण खाली बसावं, कारण ज्या परंपरेचा मान त्या परंपरेला देणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांच्याकडे डोक्यात टोप्या असतील त्यांनी टोप्या घालाव्या स्वतःच्या. हा संतोष महाराज.
पहिली चाल म्हणतील महेश महाराज आळंदीकर, त्यांना साथ करतील पवन महाराज आळंदीकर. हॅलो.
जावाट ना त्याला मला तिकडं लाज वाटत. जावाट ना, जावाट ना त्याला मेन.
लाईव्ह चालू आहे. जवळ ते सोबत राहू.
मृदंगाचा.
शीतळ. झालो पोटी शीतळ शीतळ, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी. झालो पोटी शीतळ.
विठ्ठला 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 हरी विठ्ठला विठ्ठला.
हॅलो, बाहेरची LCD बंद आहे. मंडपाकडच्या लोकांना दिसत नाही, LCD चालू करा बाहेरची.
हरी विठ्ठल.
आपल्या आपल्या जाग्यावरून कोणी हलू नका. सगळे जाग्यावर थांबा, कोणी हलू नका आपल्या आपल्या जाग्यावरून. सर्वांना सूचना, आपल्या आपल्या जाग्यावरून कोणी हलू नका. जसे आहात तसे आहात तसे जाग्यावर थांबा. कोणीही जाग्यावरून हलू नका.
हरी विठ्ठल.
जसे आहात तसे जाग्यावर थांबा, कोणीही जाग्यावर हलू नका.
बोला पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, श्री ज्ञानेश्वर महाराज.
धन्यकाळ संत भेटी, धन्यकाळ संत भेटी, पायी करू हो संदेहाची सुटली गाठी, झालो कुठे शीतल. भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादी, संदेहाची सुटली गाठी, झालो कोठे शीतल. तुका म्हणे मंगळ आता कोण दाता याहुनी, संदेहाची सुटली गाठी, झालो कुठे शीतल. पांडुरंगा करू
प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. हो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या वैकुंठाधिपती श्री विठ्ठल सखा सोयर जोडीला, जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात हा बोधला, या श्री संत सद्गुरु मालकोजी चरणी साष्टांग मी घातला. धन्यकाळ संत भेटी, पायी शीतळ संदेहाची झालो कोटी शीतळ.
माय भेव लागला होता खोकला. धरे असं दाखव.
हा.
टाक.
दाखला.
पकड नीट सांग. पकड दाखवा. लाईव्ह आहे, बोलू नका. आवाज जाते हा.
मला कळालं.
कोणीतरी महाराजांना विचारलं, महाराज संतांची भेट झाली आणि गाठी निघून गेल्या, एवढंच घडलं का? महाराज म्हणत नाही. यश्चारात जीवाला दुःख वाटायला लागलं की भवनदीसारखं तरलं गेलो, भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे.
आई बघ.
संतांची भेट होणं वेगळं आणि संतांच्या मुखातून काही वचन प्रसाद ऐकणं वेगळं. त्याला आहे.
होया.
इकडे आली का?
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगातलं
पाचवर पण टाक.
प्रत्येक अभंग ही तुकोबारायांच्या जीवनचरित्राची
ए
सरक ना तिकडं तरी होय ना.
प्रत्येक अभंगातून तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्रातली एक विशिष्ट
टाकिया सभी घटक.
काका काका.
पद्धतीची भूमिका आपल्या समोर येत आहे. मला वाटतं या अभंगामध्ये सुद्धा तुकाराम महाराज एका प्रसन्नतेने, एका समाधानकारकतेने, एका आनंदमय अनुभूतीमधून तुकाराम महाराज अंतःकरणातल्या भावना व्यक्त करतायत.